Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, माझं नाव मंदाकिनी सरोदे. रयत शिक्षण संस्थेचे महात्मा फुले महाविद्यालय येथील मी MSc part 1ची विद्यार्थिनी असून आज आपल्यासमोर सूक्ष्मजीवांची दुनिया याविषयीची कविता सादर करते. सूक्ष्मजीवांचे अद्भुत जग, सूक्ष्मजीवांचे अद्भुत जग, मजेशीर अन गूढ भारी. दिसत नसले डोळ्यांना तरी चालविती दुनियाच सारी. सूक्ष्मजीवांच्या खेळामधुनी जीव फुलतो रोज नवा. सूक्ष्मजीवांच्या खेळामधुनी जीव फुलतो रोज नवा. जीवनाचा हा गूढ प्रवास चालतो अखंड, हा थांबायचा कवा? बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआही असे खास. बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआही असे खास. जीवनाच्या चक्रामधले प्रत्येकाचेच स्वतंत्र भास, प्रत्येकाचेच स्वतंत्र भास. लुईस पाश्चरच्या प्रयोगांनी सूक्ष्मजीवांचे गूढ उलगडले. दूध उकळल्याने फाटत नाही, रोगजंतूही असेच समजले. ग्राम स्टेनिंगच्या रंगसफरीत उलगडतो त्यांचा भेद. जांभळा म्हणजे ग्राम पॉझिटिव्ह आणि गुलाबी तो निगेटिव्ह असा हा भेद. मेकॉन्कीवर लालसा रंग दाखवितो जणू नवीन दिशा. मेकॉन्कीचा लालसर रंग दाखवितो जणू नवीन दिशा. मॅनिटॉल सॉल्टच्या माध्यमाने स्टफायलोकॉकसची मात्र परीक्षा. मॅनिटॉल सॉल्टच्या माध्यमाने स्टफायलोकॉकसची मात्र परीक्षा. TCA cycle जणू फिरतच राहते. TCA cycle जणू फिरतच राहते, ऊर्जा मात्र देई नव्याने. PCRच्या तपासणीमुळे जीवनसुद्धा उमगले बघा तपासणे. रोग, प्रतिकार, औषधांच्या दुनियेत जंतूंनी दिलाय शोध. रोग, प्रतिकार, औषधांच्या दुनियेत जंतूंनी दिलाय शोध. त्यांच्याच हाती जीवन असता घ्या काहीसा बोध. सूक्ष्मजीवांनो तुम्ही लहानसे पण तुमची मोठी शान. सूक्ष्मजीवांनो तुम्ही लहानसे पण तुमची मोठी शान. सृष्टीच्या या खेळामध्ये असाच असू दे तुमचा मान, असाच असू दे तुमचा मान, असाच असू दे तुमचा मान. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.